नमस्कार, SHABNAM NEWS आपले स्वागत. आज आपण भोसरी विधानसभा मतदारसंघातील दिघी परिसरात आलो आहोत. आपल्यासोबत कृष्णाजी वाळके आहेत. ते शिवसेनेचे दिघी परिसरातील एक मोठे नेते म्हणून समजले जातात. आपण त्यांच्याशी अ, भोसरी विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीतील संदर्भात संवाद साधणार आहोत. अ, सर, काय सांगाल, आता निवडणूक सुरू आहे, आपण अ, शिवसेनेच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांचा प्रचार करत आहात, काय आहे वातावरण?
सर जय महाराष्ट्र. आई तुळजाभवानी छत्रपती शिवराय, हिंदूंचा ओंकार सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे देशाचे सर्वोच्च नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना वंदन करून आज आपल्या भोसरी विधानसभेसाठी आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार श्री अजित भाऊ दामोदर गव्हाणे यांच्या प्रचारार्थ आम्ही दिघी गावांनी असा विचार केला की दिघी गावांनी सर्वांनी आपल्या मनात असं ठरवले की अजित भाऊ गव्हाणेंना या साई दिघीमध्ये आघाडी मिळवून द्यायचं आणि विजयी त्यांना करायचं.
अ, प्रचार सुरू आहे, मतदारांचा कसा कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रचारांचा खूप मोठा प्रस-, प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. प्रचार जोरात चालू आहे आणि दिघीकरांनी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की अखंड दिघीकरांनी ठरवले की या, अ, या विधानसभेला परिवर्तन हे निश्चित आहे. एक काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
अ, शरद पवारांची सभा मागे दोन दिवसापूर्वी झाली, त्याच्यानंतर वातावरण कसं बदललंय, काय वाटतंय?
आदरणीय सर्वोच्च नेते पवार साहेबांची या ठिकाणी सभा झाली, त्यानंतर संपूर्ण भोसरी विधानसभा ही राष्ट्रवादीमय झाली आणि अजित भाऊ गव्हाणेमय झालेली आहे. त्यामुळं आज सर्व उत्साही कार्यकर्ते आणखीन जोमाने कामाला लागले आणि प्रत्येक हा जो कार्यकर्ता आहे हा आमदार म्हणूनच काम करतो, हे असं सर्वाकडं असं वातावरण आहे.
बरं, मतदारांच्या काही समस्या वगैरे जे तुम्ही आता प्रचारात फिरताय त्याच्यात काही मतदारांच्या समस्या वगैरे अ, बोलून दाखवतायत का मतदार? अ, तुम्हाला काय जाणवतंय त्यामध्ये?
आता आमच्या दिघी गावामध्ये जर तुम्ही पाहिलं तर गेली सत्तावीस वर्षापूर्वी आपलं दिघी गाव पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत गेलं. मूलभूत जे सुविधा आहे त्या आपल्याला अजून मिळाल्या नाही. मूलभूत सुविधा जी असेल ना, समजा तुम्ही पाहिलं असेल ना, आपल्याकडे शाळा नाही, सातवी ते आठवीपर्यंत शाळा आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याकडं दवाखाना नाही, जी गरज आहे. एखादा जर रुग्ण जर कुठं जायचं असेल, आजारी पडला तर पाठवायचं कुठं त्यांना, मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जायचं का? तर आपल्याला इथं एक हॉस्पिटल नाही आहे, शाळा नाही आहे, कॉलेज नाही आहे आणि पाण्याचे तर भयंकर प्रश्न आहे. पाणी आता मी तुम्हाला सांगतो, मी प्रचारात फिरत असताना आपल्या पोलीस लाईन असेल, आदर्शनगर त्या साईडला असेल, तर तिथले लोक काय म्हणले माहिती, आम्ही साहेब आम्ही आता घर विकाय काढलं. मी म्हणलं का हो असं काय करता, मी गेले वीस वर्षे इथं या ठिकाणी राहतोय, पण पाणी आम्हाला दहा मिनिटं पाणी येते, कसं आम्ही जीवन जगायचं? हा प्रश्न खूप ज्वलंत प्रश्न आहे आणि हा ज्वलंत प्रश्न हे सोडायला पाहिजे, हा सोडवला गेला नाही. आणि हे अजित भाऊ गव्हाणे यांनी आपल्या आदरणीय पवार साहेबांच्या सभेमध्ये सांगितलं की मी चोवीस तास पाणी उपलब्ध करून देईल. त्यामुळं आणखीन लोक, मतदार असेल, कार्यकर्ते असेल, आणखीन उत्साह झाले की आपला प्रश्न मांडणारा, आपला प्रश्न सोडवणारा नेता या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे, म्हणून सर्व खुश आहोत.
तेवीस तारखेच्या निकालातून परिवर्तन घडेल असं वाटतंय का?
शंभर टक्के तेवीस तारखेला आपल्या या ठिकाणी परिवर्तन घडेल. कारण ही भोसरी आणि दिघी तुम्हाला माहित असेल, आमच्या दिघी गावामध्ये परत नगरसेवक निवडून आलेला नाही. आणि तुम्ही पाहिलं असेल की वीस वर्षापूर्वी ज्यावेळी आपले स्वर्गीय गजानन भाऊ बाबर दोन वेळा आमदार होते, तिसऱ्यांदा ते हॅट्रिक करू शकले नाही. त्यानंतर आदरणीय लांडे साहेब हे बी दोन वेळा आमदार होते, ते बी हॅट्रिक करू शकले नाही. आता बी हॅट्रिक होणार नाही, कारण हे निवडणुकीमध्ये भोसरी आणि दिघे मिळा दिघेला मिळायला एक शाप आहे, ते वरदान आहे हे सांगता येणार नाही.
आप आपण आपल्या माध्यमातून अ, किती मताधिक्य मिळवून द्याल अजित भाऊंना?
या ठिकाणी आमच्या दिघेमधून शंभर टक्के त्यांना आघाडी मिळवून देणार म्हणजे देणार. आणि मी जर वातावरण पाहिलं, आम्ही पाहतोय, आम्ही राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आम्ही महाविकास आघाडीचे सर्वोच्च सर्व नेते मंडळी असेल, कार्यकर्ते असेल, सर्व कामाला लागलेले. आपण सात आठ दिवस झाले आपण सर्वांनी सुट्ट्या मारून हे काम करतात आणि आपल्या या ठिकाणी आघाडी मिळवून देणार हे निश्चित केलेलं आहे. आणि यावर्षी तुम्हाला परिवर्तन हे दिसेलच.
धन्यवाद सर.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.